नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपण online stray vacancy round B M S, B H M S आणि बी यू एम एस साठी नवीन कॉलेजेस आणि किती सीट्स आहेत आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत यासाठी मी आपल्या सर्वांना सांगण्यासाठी आलोय. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कॉलेजेसची संख्या आपल्याला मी पाठीमागे सांगितलीच होती की प्रायव्हेट एकशे बावीस एवढी झाले, वरचेवर संख्या खूप वाढत चाललेली आहे. या राऊंडमध्ये सुद्धा नवीन चार कॉलेजेस आलेले आहेत, त्या संदर्भात मी आज तुम्हाला सांगणार आहे. महात्मा फुले आयुर्वेदिक महाविद्यालय बाभुळगाव अकोलामध्ये नवीन एक कॉलेज आलेलं आहे. या ठिकाणी हे प्रायव्हेट कॉलेज अकोला जिल्ह्यामधलं असल्यामुळं या ठिकाणी सुद्धा आपल्याला साठ सीटने उपलब्ध सीट उपलब्ध आहेत. आपल्याला पूर्णतः पूर्ण सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. आणखी सुद्धा चौथ्या राऊंडमध्ये आपल्यासाठी सिंधुदुर्गमध्ये A S P M Ayurvedic medical college and hospital Vaibhavwadi Sindhudurg या ठिकाणी सुद्धा एक कॉलेज आपल्याला साठ सीटाने आपल्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. हे सुद्धा तुम्हाला चॉईस फिलिंग सुद्धा साठी करता येऊ शकतं. मगाशी अकोल्याचं जे कॉलेज सांगितलेलं होतं त्याचा जो कॉलेजचा कोड आहे तो कॉलेज कोड बत्तीस ब्याऐंशी असा आहे. आणि आता जे मी तुम्हाला जे सांगितलेलं आहे ते सिंधुदुर्गचं जे A S P M college आहे हे मात्र एकतीस त्र्याहत्तर एवढा त्याचा कॉलेज कोड उपलब्ध आहे. राऊंड फोर मध्ये आणखी दोन कॉलेजेस आले, त्याच्यामध्ये आणखी एक कॉलेजचं नाव आहे ते म्हणजे Sharad Ayurvedic medical college hospital and research centre Ichalkaranji new college आलेलं आहे राऊंड फोर मध्ये. कोल्हापूर जिल्ह्यामधलं हे कॉलेज आहे आणि या कॉलेजचा चॉईस जो आहे तो आपल्याला एकतीस चौऱ्याहत्तर एवढा आहे. त्यानंतर एक चौथ्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे अकलूजमध्ये Green Fingers Ayurvedic medical college and research centre Akluj हे हे सुद्धा नवीन याच राऊंडमध्ये उपला आपल्याला उपलब्ध झाले आणि याचा कॉलेज कोड एकतीस पंच्याहत्तर एवढा आहे. त्यानंतर आपल्याला राऊंड फोर मध्ये आणखी एक कॉलेज आलेलं आहे ते म्हणजे Shri Shivshambhu Ayurvedic medical college and V R Ayurvedic multi speciality hospital and research centre Pandharpur हे सुद्धा त्याचा जो कॉलेज कोड आहे तो एकतीस सत्याहत्तर एवढा असून हे सुद्धा कॉलेज आपल्याला साठ सीटसाठी उपलब्ध आहे. हा सोलापूर जिल्ह्यामधील हे कॉलेज आहे, यासाठी साठ सीट उपलब्ध आहेत. त्याचबरोबर जे ग्रीन फिंगर्स मगाशी सांगितले त्या ठिकाणी मात्र शंभर सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. आपल्या सर्वांना एक महत्वाचा टॉपिक या निमित्ताने सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांना हा शेवटचा राऊंड आहे, सध्या तरी शेवटचा म्हणूया, इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झाल्यानंतर जे आताचे एलिजिबल विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मात्र पुन्हा काहीही संधी उपलब्ध राहत नाही. याच राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करता येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांना मेरिटमध्ये अपेक्षा आहे असे विद्यार्थी हे सर्व कॉलेजेस तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर आपल्याला जर समजा मॅनेजमेंट कोट्याचं जस्ट एलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्याला या काही वेगवेगळ्या कॉलेजमध्ये आपल्याला ऍडमिशनसाठी संधी उपलब्ध होऊ शकते. एकूण पाच कॉलेजेसमध्ये खूप सारे सीट्स उपलब्ध आहेत आणि हे सगळे सीट्स आपल्याला सांगण्यासाठी आम्ही आलो होतो. बऱ्यापैकी या सर्व गोष्टीमध्ये अगोदर पण आपल्या ग्रुपवरती सर्वांना सांगून टाकलेलं होतं की ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेण्याची संधी उपलब्ध आहे अशा विद्यार्थ्यांना पाच college A S P M Shri Prakash Ayurvedic college Jalgaon हे सांगण्यात आलं, Shivshambhu Ayurvedic medical college Pandharpur, green fingers medical college Ako Solapur Akluj, Mahatma Phule Ayurvedic medical college Babhulgaon तालुका अकोला या ठिकाणी असे पाच वेगवेगळे कॉलेजेस आपल्यासाठी उपलब्ध आहेत. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या करिअरचा मार्ग सुखर बनण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामधून ऍडमिशन घ्यायचे किंबहुना जस जवळपास सोळा ते वीस मार्क च्या दरम्यान ज्यांना बजेट आहे असे विद्यार्थ्यांना आपल्याला कर्नाटकमध्ये सुद्धा ऍडमिशन करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्यानंतर नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.